नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणावरून सुरू असलेल्या तीव्र संघर्षाच्या पार्श्वभूमीवर आज मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला मोठा दिलासा दिला आहे. मराठा कुणबी शासन निर्णयाला स्थगिती देण्यास हायकोर्टाने नकार दिला असून या निर्णयामुळे मराठा समाजाला मोठा कायदेशीर आधार मिळाला आहे. राज्य सरकारने 2 सप्टेंबर 2025 रोजी जारी केलेला GR कायम ठेवण्याचा अंतिम निर्णय देत न्यायालयाने मराठा समाजाच्या मागण्यांना अप्रत्यक्षपणे बळ दिला आहे. या प्रकरणात दोन याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. ओबीसी मुक्ती मोर्चा आणि ओबीसी वेलफेअर फाउंडेशन यांच्यामार्फत दोन्ही संघटनांनी या GRला विरोध करत स्थगिती मागितली होती. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात राज्यात झालेल्या मराठा आरक्षण आंदोलनानंतर सरकारने मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयानुसार हैदराबाद राज्याच्या जुन्या गॅजेटियर नोंदींवर आधारित मराठा समाजातील लोकांना कुणबी किंवा मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र दिले जाणार आहे, ज्यामुळे त्यांना ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळू शकतो. मात्र या निर्णयाला ओबीसी नेत्यांनी तीव्र विरोध दर्शवला होता. ओबीसी नेत्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन हा GR रद्द करण्याची मागणीही केली होती. मात्र आता सरकारने स्पष्ट केलं आहे की खोट्या प्रमाणपत्रांच्या प्रकरणात संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल. हा शासन निर्णय 2004 पासून जारी झालेल्या 5 GRचा भाग आहे आणि मराठा समाजाच्या आरक्षणासाठी दीर्घकाळ सुरू असलेल्या चळवळीतील एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. या निर्णयानंतर मराठा समाजात आनंदाचे वातावरण असून पुढील सुनावणीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र ओबीसी समाजामध्ये मोठी अस्वस्थता पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.